नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं stargrafi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत ठरलं तर मग या मालिकेतील प्रमुख नायिका अभिनेत्री जुई गडकरीबद्दल. जुई तिच्या मालिकेच्या तसंच तिच्या पर्सनल लाईफमधील अपडेट सोशल मीडियावर शेअर करत असते. नुकतेच तिने एक पोस्ट शेअर केली आहे ज्यात ती पहिल्यांदा त्याला भेटायला गेली होती. त्याला भेटून ती भावूक झाली, तिच्या डोळ्यात पाणी आले. तो कोण होता ज्याला भेटून जुई गडकरी भावूक झाली हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जुईने त्याच्या भेटीचे काही फोटो शेअर केलेत. या फोटोसोबत तिने त्याच्या भेटीचं वर्णन आणि अनुभव देखील शेअर केलाय. त्याचं तेज बघून हरपलं देहभान असं म्हणत जुई पोस्ट शेअर केली आहे. जुईच्या या पोस्टला चाहत्यांची पसंती मिळाली आहे. जुईने पहिल्यांदाच ज्याला भेटली तो पंढरपूरचा विठ्ठल हा देव होता. जुई तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच पंढरपूरला गेली होती. जुईनं तिच्या पोस्टमध्ये लिहिलंय, पहिल्यांदा पंढरपूरला जाण्याचा योग आला तो अचानकच, त्यानेच बोलावून घेतलं. शब्दात न सांगता येणारा अनुभव होता तो. लाईन जशी पुढे सरकत होती तसा गाभारा हळूहळू दिसू लागला आणि मग थेट त्याच्या पायाशी जाऊन पोहोचले. ती पुढे म्हणते, डोळे मन भरून आलं आणि शांत वाटलं. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका.